सदर बाब हे समृद्धी महामार्गावरती फतियाबादजवळ चेनेज चारशे बेचाळीस चारशे साठवर एक व्हेक्युलर अंडरपास आहे, त्याचे देखभाल दुरुस्तीचे काम अर्थात मजबूतीकरणाचे, स्लॅबचे मजबूतीकरणाचे काम सुरू होते. मजबूतीकरणाचे काम म्हणजे त्याच्यात ग्राउटिंग, एक एपॉक्सी ग्राउटिंग प्रोसिजर असतात स्लॅबचे स्ट्रेंथनिंग वाढ स्ट्रेंथ वाढण्याकरता, त्याच्यासाठी नोझल लावून ते काम करण्यात येते. काल रात्री साडे अकरापर्यंत ते काम पूर्ण झाले. काम करताना प्रॉपर डायव्हर्शन वगैरे करण्यात आलेले होते व ते नोझल सकाळी पाच सकाळी काट कट करण्यात येणार होते, पण अनावधानाने काही व्हेकल ते फर्स्ट लेनमध्ये गा काही व्हेकल्स फर्स्ट लेनमध्ये गेल्यामुळे त्यांचे टायर पंक्चर झालेले आहे. जे नो जे नोझल्स आहे ते आम्ही सकाळी साडेपाच वाजता कट केलेले आहेत आणि सध्या समृद्धी महामार्गावर ट्रॅफिक व्यवस्थित सुरळीतपणे सुरू आहे.